लोकसभेसाठी भाजपची दुसरी यादी जाहीर झालेली आहे.
आणि या दुसऱ्या यादीमध्ये महाराष्ट्रातल्या सहा मतदारसंघांमधल्या उमेदवारांच्या नावांचा समावेश आहे.
जळगावातून स्मिता वाघ, नांदेडमधून प्रताप पाटील चिखलीकर, दिंडोरीमधून डॉक्टर भारती पवार, पुण्यातून गिरीश बापट, बारामतीतून कांचन कुल.
सोलापूरमधून जयसिद्धेश्वर स्वामी यांचा यांच्या या सहा नावांचा दुसऱ्या यादीमध्ये समावेश आहे. डॉक्टर भारती पवार या कालच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांना दिंडोरीमधून लोकसभेसाठी उमेदवारी सुद्धा मिळाली आहे भाजपकडून. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईनवरती. पंकज, भाजपकडून जाहीर झालेली ही नावं सध्या तरी महाराष्ट्रातली सहा नावं जाहीर झाली आहेत, काय एकूणच माहिती?
महाराष्ट्रातली सहा नावं जाहीर झालेली आहेत. मात्र काही मुंबईतली ईशान्य मुंबईची जागा जी आहे त्याबाबत भाजपानं अजून कुठलीही घोषणा केलेली नाहीये. ईशान्य मुंबईतली जागेचं तिकीट kirit somaiyya देत आहेत, प्रकाश मेहतांना देत आहेत की प्रवीण छेडांना देत आहेत, हे त्याच्यामध्ये स्पष्ट झालेलं नाहीये. दुसरं म्हणजे बारामतीमधून आमदार राहुल कुल आहेत. राहुल कुल हे रासपचे आमदार आहेत. त्यांच्या पत्नीची उमेदवारी जी आहे ती बारामतीमधनं जाहीर करण्यात आलेली आहे. महादेव जानकर यांच्या पक्षाचे ते आमदार आहेत. मात्र मित्र पक्षाला ती जागा सोडली असं म्हणण्यापेक्षा भाजपानं आपल्या कोट्यातनं आपल्या चिन्हावरती ती उमेदवारी जाहीर केलेली आहे.
बिलकुल पंकज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणखीन काही नावं सुद्धा जाहीर होतील. सध्या महाराष्ट्रातल्या भाजपच्या लोकसभेच्या उमेदवारांची नावं आपण पाहतोय.
तर पुण्यातून गिरीश बापट यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. भाजपची दुसरी यादी जाहीर झालेली आहे. बारामतीतून कांचन कुल यांना उमेदवारीही देण्यात आलेली आहे.
आणि पुण्याचं जर पाहिलं तर आमदार गिरीश बापट हे लोकसभा निवडणूक लढवणार आहेत आणि अनिल शिरोळे यांना मात्र घरी बसवण्यात आलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.